न्यू दसरा चौक चालक मालक संघटनेचा वर्धापन दिन उत्साहात. कचेरी मार्गावर बसवण्यात आले विश्रांती बाक आणि शेड. गडहिंग्लज नगरपरिषदेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं उद्घाटन. गडहिंग्लज शहरातील दसरा चौक चालक मालक संघटनेचा वर्धापन दिन सोमवारी सकाळी मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. या निमित्त मंडळाच्या वतीनं कचेरी मार्गावर नव्याने बसवण्यात आलेल्या शेडचं आणि विश्रांती बाकाचं उद्घाटन नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड, पत्रकार जगदीश पाटील, अजित माद्याळे, रामगोंडा पाटील, अमर मांगले, महेश सलवादे, गुलाब दावल, उदय कदम आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी मुख्याधिकारी गायकवाड, बाळेश नाईक यांनी मंडळाच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. स्वागत आरिफ पटेल यांनी तर आभार संघटनेचे अध्यक्ष महेश गाडवी यांनी मानले. या कार्यक्रमाला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी शिंत्रे, सुरेश जगताप, शकील काझी, संतोष पाटील, मुबारक मुल्ला, सिकंदर येळकुंद्रे, संभाजी यादव, राजू सुलतानपुरे, बाजीराव जाधव, सुरेश धुळाज, संदीप गावडे, विनायक पाटील, बाळू पाटील यांच्यासह सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.